म्हणजे अकरामध्ये सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. संपादक शकील सय्यद सोबत आपण आज प्रशासकीय भवन बारामती या ठिकाणी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणीचा निकाल आपण पाहतोय. आता एक दहा ते यांनी एक आकडेवारी जाहीर केलेली आहे. जवळजवळ आठ हजारापेक्षा जास्त मतमोजणी पार पडलेली आहे. आणि त्यानंतर आपण बोलतोय ॲडव्होकेट राहुल तावरे साहेब, जे निळकंठेश्वर पॅनलचे समर्थक आहेत. नमस्कार साहेब.
नमस्ते.
आतापर्यंत आठ हजारापेक्षा
आता जर आपण पाहिलं तर एकूण नऊ हजार दोनशे सत्तावन्न मतांचं आतापर्यंत काउंटिंग झालेलं आहे.
नऊ हजार दोनशे सत्तावन्न बर
हां, तर नऊ हजार दोनशे सत्तावन्नपैकी माळेगाव गटामधनं जे सर्वसाधारण जागेवरून जे उमेदवार उभा होते त्या उमेदवारांपैकी शिवराज जाधवराव यांना सोळाशे ब्याण्णव मतं, त्या खालोखाल बाळासाहेब तावरे, बाळासाहेब भाऊ तावरे माजी चेअरमन यांना पंधरा त्यांना पंधराशे सतरा मतं.
हां
म्हणजे निलकंठेश्वर पॅनलचे तिन्ही उमेदवार हे आघाडीवर असल्याचे दिसून येतात. त्या खालोखाल सहकार बचाव पॅनलचे रंजन कुमार तावरे यांना तेराशे सत्याहत्तर मतं, त्याच पद्धतीनं काटे संग्राम काटे यांना बाराशे मतं आणि रमेश गोफणे यांना अकराशे पंचेचाळीस मतं असं आपल्याला आकडेवारी समोर आलेली दिसते.
ओके ओके
म्हणजे एकूण निलकंठेश्वर पॅनलचा तीन नंबरचा जो उमेदवार दिसतो राजेंद्र बुरुंगले यांच्यामध्ये आणि रंजन कुमार तावरे यांच्यामध्ये जवळपास दीडशे मताचा अंतर आहे असं दिसतं.
अंतर आहे. आणि त्याच्यामध्ये आघाडी कोणाचे?
आघाडी हे निलकंठेश्वर पॅनलचेच आहे. निलकंठेश्वर पॅनलचे तिन्ही उमेदवार आघाडीवर.
नीलकंठेश्वर पॅनलचीच आहे. एक आहे. ह्या आघाडी पाठीमागे माळेगाव गटामध्ये तुम्ही नेमकं कशा पद्धतीनं प्रचार केला आणि मतदारांना आकर्षित केलं?
या माळेगाव गटामध्ये खऱ्या अर्थानं माळेगावच्या संपूर्ण सभासदांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन त्यांच्यावर पूर्ण विश्वास दाखवला आणि या माळेगाव गटामधील जे उमेदवार आहेत हे तिन्ही उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करून त्या ठिकाणी निर्णायक स्वरूपाची अशी आघाडी देण्याचा प्रयत्न माळेगावच्या सभासदांनी केलेला दिसून येतो.
मला वाटतं दादांनी सुरुवातीपासूनच फक्त पॅनल टू पॅनलच मतदान करा, दिसली कब्बशी कब्बशी की मारा चिक्का, ही जी यंत्रणा राबवली त्याला कुठेतरी यश चांगल्या पद्धतीचं दिसतंय.
अगदी बरोबर आहे.
अगदी बरोबर आहे. आणि त्यामुळेच मला वाटतं आघाडी अगदी आपण मगाशी अनुसूचित म्हणजे O B C S C N T यांना सुद्धा आपल्याकडे आघाडी म्हणजे जवळजवळ सहा उमेदवार आपल्या आघाडीवरती आहेत.
आघाडी
आत्ता
सहा आणि दादा धरून सात असे दादा तर विजयी झालेले आहेत.
दादा विजयी झालेले आहेत.
हा, आणि
एकूण सात उमेदवार आपले, एक उमेदवार हे जिंकल्यात जिंकलेलेच आहेत, विजयीच आहेत.
एक जिंकलेले आहेत, तीन अनुस एक अनुसूचित जाती जमाती, एक ओ ओबीसी आणि एक एन टी असे ते तीन उमेदवार आणि हे तीन उमेदवार माळेगाव गटातले तीन आणि तीन सहा उमेदवार, त्याच पद्धतीने एक महिला अशी सात उमेदवार आघाडीवर आहेत
हां, माळेगाव गटातले एकूण सात उमेदवार म्हणजे एकूण एक विजय झालेले असे आठ उमेदवार, बरोबर आहे.
आणि एक विजयी झालेला आहे. हो, बरोबर आहे.
हां, म्हणजे एकंदरीत आपण जवळजवळ आठ उमेदवार म्हणजे चाळीस टक्के लढाई जिंकलेले आहे.
जिंकलेले, अगदी बरोबर. परंतु आता ही आघाडी पुढं अशीच कायम राहील अशी अपेक्षा आहे.
हां, आणि
अजून तीन गटामधली मतमोजणी बाकी आहे.
बर
नीरा वागज, खांडज, शिरवली आणि बारामती हे मोठे गट आहेत. या गटामध्ये निश्चित ह्याच्यापेक्षाही जास्तीची आघाडी नीलकंठेश्वर पॅनलला मिळेल.
बरं, हे चित्र कधीपर्यंत स्पष्ट होईल स्पष्ट होईल साधारण?
हे चित्र साधारण रात्री उशिरापर्यंत किंवा पहाटेपर्यंत स्पष्ट होईल.
पहाटेपर्यंत स्पष्ट होईल.
हां, कारण मतमोजणी प्रक्रियेला वेळ लागतोय. बॅलेट पेपरवर मतमोजणी आहे आणि कुठलीही यांत्रिक पद्धतीने नाही, सगळे मॅन्युअल पद्धतीने मतमोजणीचं काम चालेल, वेळ लागतोय.
मॅन्युअल पद्धतीला असल्यामुळे त्याला वेळ लागतोय आणि काटकोरपणे काटे म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं छाननी केली जात असं बारीक लक्ष देऊनच करावं लागत असेल, ते कुठलीही चूक होऊ नये याची दक्षता घेतली जात असेल.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
मला सांगा, आता ह्या आकडेवारीनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार, माननीय अजित पवार
राज्याचे उपमुख्यमंत्री आकडेवारीची माहिती घेत आहेत. अजून त्यांच्याकडनं ठोस अशी कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही, पण ते एकंदर आकडेवारी अपडेट घेत आहेत ते निवडणुकीच्या मतमोजणीची.
घेत आहेत, अजून कुठलीही आलेलं नाही आहे. धन्यवाद. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं अचूक आकडेवारी आणि नेमकी कशा पद्धतीनं तुम्ही आघाडीवर आणि किती मताने आघाडीवर आहेत हे स्पष्ट केलेलं आहे. साथी न्यूज एम एच अकराच्या माध्यमातून आपण सर्व दर्शकांना पूर्ण महाराष्ट्रातनं ह्या निवडणुकीकडे जे लक्ष लागलेलं आहे, अतिशय मी आपल्या म्हणजे हज हजारोच्या पटीनं जे दर्शक आहेत त्यांना ह्या उमेदवारीकडं ल म्हणजे कुणाची उमेदवारी, किती आघाडी आणि किती मतांचा फरक ह्या दृष्टिकोनातून सगळेजण बघत आहेत. अतिशय उपयुक्त माहिती दिली त्याबद्दल मी प्रमोद सस्ते, शकील संपादक श शकील सय्यद, साथी न्यूज एम एच अकराच्या वतीनं तुमचे खूप आभार मानतो.
धन्यवाद.